नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सतर्क प्रेक्षक बंधू भगिनी, गेली कित्येक दिवस पावसाने सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाले आहे. सर्वच माध्यमातून सतर्कतेचा इशारा दिला जात आहे. शक्यतो घराबाहेर पडू नये अशा सूचनाही वारंवार दिल्या जात आहेत. शाळा, कॉलेज यांना सुट्टी जाहीर केली, मात्र धाडस ज्याच्या रक्तामध्ये भिनलंय त्याला भीती ना आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा असे म्हणत आपल्या शेतीमध्ये भात लागवड करून एवढ्या भर पावसात स्वतःच्या जीवाची तमाना बाळगणाऱ्या या बळीराजाच्या धाडशीपणाला सलाम केलाय आपले सतर्क इंडियाचे पाटण तालुका प्रतिनिधी दयानंद शिलवंत यांनी आणि त्यांनी घेतलेला हा स्पेशल असा ग्राउंड रिपोर्ट.
ही बैलजोडी हा शेतकरी आपल्या जीवावर बेतून या पुराच्या पाण्यातून सुद्धा बैल बाहेर काढतोय. बघा किती मोठं कष्टाचं जीवन असतंय शेतकऱ्याचं आणि या भरलेल्या पाण्यातून, पुरातून हा शेतकरी जीवावर बेततंय, तरीसुद्धा या ठिकाणी पुराच्या पाण्यातून बघा कसा बाहेर जातोय. अशोक साळुंखे उर्फ रोजानाना या ठिकाणी पुराच्या पाण्यातून आर पार पलीकडे गेलेले आहेत. अतिशय कष्टमय जीवन असतंय शेतकऱ्याचं.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी दयानंद शिलेवंतसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचा.